अपडेट बघूयात. मुंबई महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या नेमक्या कोणाकडे असणार? स्थायी समितीसाठी भाजपकडून तीन नावांची चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. ज्येष्ठ नगरसेवक प्रभाकर शिंदे, मकरंद नार्वेकर आणि हरीश बांदिवडेकर यांच्या नावाची चर्चा आहे. मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची माळ ही नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघतोय. स्थायी समितीचं अध्यक्षपद नेमकं कोणाकडे जाणार आणि त्यासाठी तीन नावांची चर्चा ही समोर आली आहे. या सगळ्याबाबत अधिक जाणून घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत.
माधुरी, आपण जर बघितलं असेल तर महापौर निवड झाल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते स्थायी समितीच्या चाव्या कोणाकडे असणार आहे. जे आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार स्थायी समिती अध्यक्षपदासाठी आता भाजपमध्ये हालचाली देखील सुरू झालेल्या आहेत. ज्येष्ठ नगरसेवक प्रभाकर शिंदे, मकरंद नार्वेकर आणि हरीश बांदिवडेकर यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. अर्थात आता या तिघांपैकी कुणाच्या गळ्यात माळ पडते हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. माधुरी.
हो सुशांत, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.